शासनाच्या धोरणांचा आधार घेत गायरान जमिनीवर अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या रहिवाशांना मालकी हक्क मिळावा यासाठी लोकमोर्चा गायरान हक्क अभियानाच्या वतीनं जोरदार मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व करत आहे सुभाष नारायण मुंडे, अध्यक्ष गायरान हक्क अभियान, मार्गदर्शक ॲडव्होकेट किशोर गजभिये आणि अनिल बैरागी. या मागणीचं निवेदन महसूल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आलं असून शाहूनगर, म्हसोबावाडी, बोरगड, म्हसरूळ शिवारातील सन नंबर 2000 स नंबर 2/9 या गायरान शासकीय जागेवर 2011 पूर्वीपासून वास्तव्य करत असलेल्या कुटुंबांना 500 स्क्वेअर फूट मालकी हक्काने जागा द्यावी अशी जोरदार विनंती करण्यात आली आहे. हे नागरिक अनेक वर्षांपासून त्या जमिनीवर वास्तव्यास असून त्यांच्या नावावर कोणतीही वैयक्तिक मालकीची जागा नाही. परिणामी त्यांना पंतप्रधान आवास योजना, रमाई घरकुल योजना आणि शबरी योजना यांचा लाभही मिळत नाही. राज्य सरकारच्या 2002, 2015, 2018 आणि 2022च्या शासन निर्णयांचा आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अलीकडील घोषणांचा आधार घेत या घरांना हक्क मिळावा असा स्पष्ट आग्रह लोकमोर्चानं धरलाय. या मागणीस पाठिंबा देणारे प्रमुख रहिवासी संजय खरात, लक्ष्मण साळवे, राजू गव्हाणे, विजय कोटिदे, निबाजी पाटील, मधुकर बोंबले, भांगी वाघेरे, निवृत्ती रोकडे, नेवारी रोकडे आणि शंकर नारळे हे सर्वजण या मागणीसाठी एकवटले असून त्यांनी आपली नावे व स्वाक्षऱ्या अर्जात समाविष्ट केल्या आहे. हा केवळ हक्काचा लढा नाही, हा आमच्या जगण्याचा लढा आहे.